नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 18 जानेवारी 2024, वार आहे गुरुवार आणि आता आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर आठवडाभर मित्रांनो आपण वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव आपल्या चॅनलवर दाखवत असतो. तर जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला गायांचे चालू बाजारभाव समजून जातील. आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. तसेच ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर माहिती आणि व्हिडिओ टाका व्हॉट्सॲपला. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. हे सगळं एकदम फ्रीमध्ये आहे मित्रांनो. तर काल जवळपास 7 ते 8 गायींचे व्हिडिओ मी टाकलेले आहे चॅनलवर, ज्यांना पाहिजे असेल तर त्या पण गायी बघू शकता. चला तर आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदाच पाहू शकताय टॉप क्वालिटीची गाय आहे. त्याला कसे आहे?
दोन दात आहे.
दोन दात आहे का?
दोन दात आहे, दोन दात.
बर, किती दिवस बाकी आहेत?
8 दिवस टाइम आहे.
त्याला 8-10 दिवस टाईम आहे.
8 दिवस. काय किंमत सांगता?
सांगायला 1.60.
1,60,000. द्यायचं घ्यायचं व्यवहार काय एक 20-25च्या आसपास नाही
द्यायचं काय कमी जास्त होईल ते. आमच्याकडे सगळा माल क्वालिटीचा माल असतो.
क्वालिटीचा व्यवहार.
आमच्या पुढं 1.40 1.5 लाखाच्या पुढे द्यावं लागते.
नंबर सांगा आपला.
87 88 49 85 82 85 82.
87 88 49 85 82. गाव कोणतं आपलं?
असो.
आसू फलटण. नाव काय आपलं?
हां, मौला शेख.
मौला शेख.
हां.
बर ठीक आहे, पाहू शकताय गाय. तर आता आपण दुसरी गाय कव्हर करणार. बाजार कसा आहे आजचा बाजार? बर, तर पाहू शकता मित्रांनो ही पार्टी गाय आहे. तर ह्या पार्टी गायचा आता आपण कव्हर करणार आहोत. ही पार्टी गाय चालवलं दूध किती लावलेले आहे का नाही हे सर्व विचारणार आहोत. किती वेळ येताची गाय आहे?
पहिला रोज.
पहिला रोज आहे. दाताला कसं आहे?
हा हा चार दात.
4 दात. काय किंमत?
किंमत तिची 70.
70,000. दूध किती आहे चालू?
6-6 लिटर 12.
घरी जर एखादं गिरायक आलं तर पिऊन द्याल का ते?
12 लिटर हो हो.
12 लिटर. बरं, किती होतील व्यवहाराला बसल्यावर?
काय तुमच्याकडे दादा बोला देऊया.
काय 50च्या आतनं काय होईल?
नाही ना, पहिल्यावर पाडे फुडले आता तुम्ही 31ला बी द्यायचा नाही.
हा नाही, बरोबर आहे. नंबर सांगा आपला.
नंबर मला सांगायच नाही दादा.
नंबर का?
महादेवचा होता की नंबर नाही त्याला.
नंबर 98 हा
98 81 85. 81 85 49 95.
49 95. बरोबर, ठीक आहे. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. गाव कोणतं आहे आपलं? डोंबाळवाडी. बरं बरं ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता मित्रांनो. पार्टी गाय 12 लिटर दूध पिऊन देणार, पहिला रूप 4 दात पाडी.
तर पाहू शकता मित्रांनो, ही वेला झालेली गाय आहे. तर ह्याची माहिती जाणून घेऊ.
हा, 23 दिवस.
किती दिवस बाकी आहेत?
23.
23 दिवस का? किती वेळा खाली होणार आहे?
पहिल्यांदा एक लावला.
दाताला कसं आहे? एक लावला आहे म्हणजे आता हे दुसरं झालं म्हणा थोडक्यात. काय किंमत आहे?
एकदा
एकदा द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत व्यवहारानं?
काय बोलल्यावर समोरासमोर बसल्यावर
75च्या आसपास नाही का?
85ला मागते त्याला.
85,000 रुपयाला मागतात काय? नंबर सांगा आपला,
9420664570.
डबल एकदा सांगा बरं.
9420664570.
बरं बरं. गाव कोणतं आहे आपलं?
कोर्टी.
कोर्टे गाव. म्हणजे व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? बरं बरं. नाव काय आपलं?
लक्ष्मण शिंदे.
लक्ष्मण शिंदे, कोर्टे. तर पाहिजे असेल तर डायरेक्ट कॉल करू शकता. पहिला रोज दोन दात कालवड. बरं, वाडा बरं. तर पाहू शकता पार्टी चालूला दुधावली गाय आहे, काळी बांडी गाय. तर अनेक जणांच्या कमेंट येतात की पार्ट्या गाई कवर करा, तर त्यांच्यासाठी ही चांगली गाय ठरेल. किंमत आणि माहिती विचारून घेऊ. किती वेत किती आहे?
तिसरं.
तिसरं काय? दूध किती भरतंय चालू? 14 लिटर. गिरायक एखादं घरी आलं तर पिऊन द्याल का त्याला? एखादं गिरायक घरी आलं तर?
तवर गाय हे त्याची कायची
बर.
गिरायक मागते ती.
पाहू शकता मित्रांनो, हे गिरायक ह्या गाईसाठी चालू असलेलं आहे.
1.5 1.75 पेटीची गाय या झाल्यावर
काय किंमत सांगताय मामा आता?
तिथं 70,000 रुपये.
कितीपर्यंत द्यायचं फायनल?
देऊ 65 पर्यंत.
65 पर्यंत. नंबर सांगा आपला.
हा, चालतं. मला नाही नंबर येत पाहिजे.
नंबर नाही का? बरं बरं, ठीक आहे. नंबर नाही त्यामुळे मित्रांनो तुमचं हे कॉन्टॅक्ट होऊ शकणार नाही. शक्यतो गाय ह्या बाजारात इथंच विक्री होईल, कारण पाहू शकता हे गिरायक गायला चांगलं गिरायक आहे, त्यामुळे ही गाय इथंच विक्री होऊन जाईल. तर आपण दुसरी गाय कव्हर करू. पाहू शकता मित्रांनो, आता ही वेळेला झालेली गाय आपण कव्हर करणार आहोत. किती दिवस बाकी आहेत?
24 तारीख आहे, 24.
24 तारीख आहे. किती वेळा खाली होणार आहे?
आता हे दुसऱ्यांदा खाली होती, सायदात सहा दात कालवड आहे.
दुसऱ्यांदा 6 दात कालवड दुसऱ्यांदा खाली होते. किती पिल्या मागच्या वेळा?
हा हा, 22 लिटर पिळली आहे.
22 लिटर पिल्या का?
हा, 22.
शेतकरी आहे का व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे का? बरं, किती पण द्यायची ही फायनल?
गाय द्यायची 1.5 लाख सांगून 1.30 ला द्यायची गाय.
1.5 लाख सांगायचं आणि 1.30 ला द्यायची.
1.30 ला द्यायची.
काय एक दहाच्या 20च्या आसपास नाही व्हायची?
नाही व्हायची.
1.20 ला. बरं, नंबर सांगा आपला.
घ्या की, 7822 961 361.
7822 961 361. गाव कोणतं आहे आपलं?
लासुर्णे.
लासूर तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता मित्रांनो. गाय अंदाजे तरी 10-10च्या आसपास चालेल, तरी 20 लिटरच्या आसपास.
ए बाय ना बघितलं
पाहू शकता व्यवहार चालू आहे इकडे.
घेणारा घरी तरी मी इथं घेऊन लगेच पाठवून देतो.
पाहू शकता मित्रांनो, आता हे गाय, ह्या गायची माहिती आपण सगळी जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे जबरदस्त असे आहे. दाताला कसे आहे हो मामा?
दाताला सहा दात.
सहा दात आहे का? पहिला का दुसरा आहे?
त्या पहिले येते.
पहिले येत आहे का? काय किंमत सांगताय?
सांगा एकदा.
सांगायला 1,10,000 रुपये. द्यायचं किती पण फायनल?
द्याल ती बरोबर लाखाला.
बारा बरोबर लाखाला. काय 90ला नाही का व्हायची?
90 नाही.
नंबर सांगा आपला.
9881 164209.
9881 16 42
164209.
164209. पाहिजे असेल तर डायरेक्ट कॉल करू शकता. व्यापारी आहे ना आपण ना? बर, गाव कोणतं आपलं?
गाव राशीन.
राशनचं आहे काय? नाव सांगा आपलं.
नाव गणेश कदम.
गणेश कदम. बर बर, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. ठेप्याला वगैरे पाहू शकता कालवड कसं. हे 1,10,000 रुपये सांगतायत, फायनल लाखाला देव म्हणतात. दाताला साय दाती ना? ठीक आहे. पाहू शकता 15 दिवस बाकी आहेत ह्या गायला. तर ह्याची किंमत दाताला कसं?
दात नाही लावला, आदत आहे.
आदत आहे का? आदत आहे, 15 दिवस बाकी. किंमत काय?
युट्यूबवाले म्हणतील तुला ती.
90,000 किंमत सांगतायत. किती पर्यंत सोडायचं फायनल?
फायनल 75 पर्यंत सोडायचे.
किती पर्यंत? 75 पर्यंत सोडायचं. नंबर सांगा आपला.
76 66 42 75 16.
76 66 बर बर, ठीक आहे. ह्या तर हा या गायच्या मालकाचा नंबर. गाव कोणतं आपलं?
कळशी.
पैसे मोरगाव. ठीक आहे. तर व्यापारी आहेत, तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. आदत कालवड आहे, 75,000ला फायनल होईल म्हणतायत. 15 दिवस बाकी आहेत. ठीक आहे. पाहू शकताय पार्टी गाय आहे ही. तर दूध किती आहे? वेत थांबवा. किती वेत आहे? तिसरं काय? दूध किती भरतंय चालू? 10 लिटर. काय किंमत?
50.
50,000. किती पण सोडायचे?
45 पत्र.
45 पर्यंत. नंबर सांगा आपला.
77099 54112.
77099 54112.
54112.
तर नाव काय आपलं?
इब्राहिम शेख.
इब्राहिम शेख. गाव कोणतं?
सरडे.
सरडे. बर, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, आता हे पण पार्टी गाय आहे, तर हिला पण आपण व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत.
दाखवा त्यांना.
वडा आहे. दाताला कसं आहे? 4 दात आहे काय? दूध किती भरतंय चालू?
आता चालू आहे 15 लिटर.
15 लिटर आहे दूध. बरं, काय किंमत सांगता?
65,000.
65,000. किती पर्यंत सोडायचं?
60ला सोडायचं.
60ला सोडायचं. व्यापारी आहे ना आपण?
हा.
बर, नंबर सांगा आपला.
नंबर सांगा.
9561
9561
80.
80 83 84. गाव कोणतं आपलं? वाजेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. चार दात पहिल्यावर पाडी. तर 60,000 रुपये म्हणतायत, परंतु समोर समोर आल्यानंतर कमी जास्त नक्की होते. तर पाहू शकताय मित्रांनो, हे गाय वेला झालेले आहे. तर पाहू शकताय थोड्याच वेळात ही जनेल. तर ह्याची किंमत आणि माहिती जाणून घ्या ना. दाताला कसे?
दाताला दोन दात.
दोन दात आहे. काय किंमत सांगता?
किंमत सांगाय 1.5.
1.5. किती पर्यंत सोडायची?
फायनल 85,000.
85ला. नंबर सांगा आपला.
9561
95 61 82 18 87.
18 87.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. ते वेळेलाच बघते आता चालू मित्रांनो. पाहू शकता थोड्याच वेळात ही वेल. तर पाहू शकता ही पाटी गाय चालूला. दूध किती भरते चालू?
चालू 10 लिटर धरा तिथं.
चालूला 10 लिटर दूध. दाताला कसं?
दात संपलं.
दाताला जोयलेला आहे. काय किंमत सांगताय?
सांगते तिचे 65,000.
65,000. किती रुपयापर्यंत सोडायची फायनल?
माल करायचं आता.
किती रुपयापर्यंत सोड?
हे माल इकडे माग.
60 ला काय? नंबर सांगा आपला.
नंबर सांग तुझा.
नंबर 87 88 94 34 20.
87 88 94 34 20.
तर पाहिजे असेल तर कॉल करू शकता. व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. गाव कोणतं आहे?
सरडे,
गाव सरडे, तालुका जिल्हा?
तालुका फलटण, जिल्हा सातारा.
तालुका फलटण, जिल्हा सातारा. तर ठीक आहे, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहू शकताय 20-22 दिवस बाकी आहेत. वडा इकडे जरा. तर मोठ्या मापाची आणि मोठी गाय आहे. झाडाला पण मोठे आहे आणि खाली ठेप्याला पण चांगले आहे. तर ह्याची सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. किंमत, वेळ, दूध. दाताला कसे बाय?
जुळले.
जोल.
95,000 का?
काय किंमत सांगताय?
नाही ना, तेवढं लाखाला.
वेत किती म्हटला हिचं?
हा, तिसऱ्या हाताची गाय आहे.
वेत किती आहे हिचं? दूध किती पिलं हिला?
मालकाने सांगितले 22 25 22 25.
22 लिटर.
हा,
बरं बरं. किंमत काय ह्याची?
ती किंमत सांगतो 1,20,000 रुपये.
1,20,000. किती पण सोडायची फायनल?
शेवट लाखाला सोडायचे, लाख आहे.
नंबर सांगा आपला.
95 52 49 79 03.
95 52 49 79 03. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. व्यापारी ना आपण.
हा,
नंबर सांगा, ते नाव सांगा आपलं.
लोखंडे मयुरेश
लोखंडे मयुरेश. गाव कोणतं?
मळद.
ठीक आहे. आणि ह्या पण तुमच्याच आहेत का?
हा, तपसून आहे.
ह्या गाभण चेक करून. ही किती महिन्याची?
हा, पाच पाच महिन्याच्या दोन्ही बी.
दोन्ही पण 5-5 महिने.
पाच पाच महिने.
दूध किती ह्यांना?
हिला 10 लिटर, हिला 11 लिटर.
हिला 10 लिटर आणि हिला 11 लिटर. काय ह्यांची काय किंमत?
60,000 रुपये सांगतोय, 60 60 21 सांगतोय जोडीचे.
60-60. बरं बरं. कितीपर्यंत सोडायच्या?
लाखाला सोडून द्यायचं.
लाखाला काय 40-40च्या भावानं होईल का काय?
नाही, 45ने मागतात आता.
नाही का? 45 न मागतात. बरं बरं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
तर मित्रांनो, बारामतीचा गाय बाजार हा आज आपण इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा किंवा येणारा बाजार कोणता कव्हर करायचा हे पण नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना पण तो शेअर करा. धन्यवाद.